आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मेहकर तालुक्यातील साबरा या पुलावरून समृद्धी महामार्ग गेलेला आहे. समृद्धी महामार्ग बनवत असताना साबरा गावामध्ये जाण्यासाठी पूल बांधण्यात आलेला आहे. मात्र पावसाळ्यामध्ये पाणी साचत आहे, रस्ता खराब झाला आहे, त्यामुळे गावकऱ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार करूनही काहीच उपयोग होत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्या. तरी यावेळी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या संदर्भात गावामध्ये चांगले वातावरण असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत मेहकर तालुक्यातील साबरा या गावामध्ये. साबरा या गावावरून समृद्धीचा पूल गेलेला आहे, म्हणजे समृद्धी महामार्ग गेलेला आहे आणि गावात जाण्यासाठी रस्ते विकास महामंडळाने या ठिकाणी पुलाचे बांधकाम केलेले आहे. पुलाचे बांधकाम करत असताना गावाकडे जाणारा जो रोड आहे, जो रस्ता असतो, त्याची कुठेही व्यवस्था किंवा पाण्याचे नियोजन संबंधित विभागाकडून लावण्यात आलेले नाही. असा प्रकार बुलढाणा जिल्ह्यामध्ये जेवढा हा रोड गेलेला आहे समजा, तोपर्यंत अशाच प्रकरणं त्या ठिकाणी सुरू आहेत. यामुळे पावसाळ्याच्या दिवसात शेतकऱ्यांना अडीअडचणी येतात. मोटरसायकल किंवा रातच्या गिच्च्या जायचं असलं, पाणी जर पडला तर पुलाजवळ असलेल्या खड्ड्यामध्ये पाणी साचतंय आणि त्या पाण्याचा अंदाज लागत नसल्यामुळे अनेक वेळा लहान मोठे अपघात होत असतात. शेतकऱ्यांनी वेळोवेळी संबंधित विभागाकडे मागणी केलेली आहे. लोकशाही मार्गाने निवेदन, नंतर तक्रारी केलेल्या आहेत. मात्र संबंधित अधिकाऱ्याकडून केवळ उडवा उडवीची उत्तरे देण्यात येत आहेत. त्याचबरोबर समृद्धी महामार्गामुळे अनेक ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत. सध्या पावसाचे आणि पीक पाण्याचे दिवस आहे, सोयाबीन काढणे सुरू आहे. रस्ता खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतातून माल घरी आणता येत नाही. यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणारच आहोत. मंडळी रामराम.
बरं.
काय नाव पटेल आपलं?
नारायण सतार, साबरा.
राहणार? बरं, काय अडचण आहे आपली?
या रस्त्याची असं आहे की सर, जर पाणी पडला तर या समृद्धीमधून या रस्त्यातून जाता येत नाही आणि हे खड्डे जे पडेल आहेत तर हे समृद्धी महामार्गाने तीनदा दाबले तरी हे खड्डे अजून तिथंच आहेत आणि गाडीचा लय त्रास आहे.
हम्म हम्म बर बर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं की याबद्दल काही?
यावर तीनदा सांगितलं आहे
कोणत्या अधि कोणतं खाते ते?
समृद्धी महामार्गावाले M A D.
M S R D C
M S R D C. ते लोक काही आले नाही?
हां, ते आले नाहीत, त्यांनी काही कोणताच इथे आले नाहीत, कोणतीच माहिती कळवली नाही, काहीच नाही.
बरं, तुम्हाला दरवर्षी त्रास आहे का मग?
हा जसा समृद्धी झाला असा आम्हाला त्रास आहे.
त्रासच आहे. हे तुम्ही एक याचे फोटो काढून घेऊ शकता.
बरं, दुसरा एक विषय असा आहे की हा झाला शेतीचा आणि तुमचा रोडचा विषय.
हां, हां
तुम्ही वेळोवेळी संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या.
हां
जर अधिकाऱ्यांनी याचं कामच नाही केलं तर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
सर, आमची अशी भूमिका राहणार आहे, जर यांनी काम नाही केलं तर आम्ही समृद्धीवर जाऊन बसणार आणि आमचा रोड अडवणार.
बर, शेतकऱ्यांच्या वतीनं लवकरात लवकर यानं कामं करायला पाहिजे.
हो, कामं करा पाहिजे.
बरं, दुसरा एक विषय असा आहे की सध्या विधानसभेचं वार आहे, विधानसभेची हवा आहे.
हां
तुम्हाला काही निवडणुकीत सांगायचं काही काम नाही, कारण दर पंचवार्षिकला तुम्ही सर्व मतदान करतच असता.
हं.
तर यावर्षी कसं वातावरण वाटतंय तुम्हाला?
सर, डॉक्टर साहेब रायमुलकर साहेबांनी जे कामं केले आमच्या भागात, जे आमच्या गावामध्ये माझ्या स्वतःच्या शेतामधून जो रस्ता तयार करेल आहे तो सध्या पाहू शकता तुम्ही की मला काही त्रास नाही सध्याच्या घडीला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांचा निधी वगैरे सर्व ज्या अडीच वर्षात निधी आला हा सर्व चांगला आहे आणि डॉक्टर साहेबच येणार.
हम्म. गावामध्ये कामं केले समजा त्यांनी.
तर मलाही बोलायचं या विषयावर.
हां, दोन. हां,
हां,
हं. तर डॉक्टर साहेब यांचा रायमुलकर साहेबांचं जे मार्गदर्शन आहे, जे सर्व विकास कामे आहेत, हे एक नंबर काम आहेत सध्याच्या याला.
बर बर
आणि पुन्हा जे पुढे येणारी निवडणुकीमध्ये डॉक्टर रायमुलकर साहेबांचा विजय होणार. हे सर्व पुन्हा स्थानिक आमदार साहेब असल्यामुळं आम्हाला त्याची काय अडचण नाही त्यांची.
बर बर.
हां
दुसरा विषय असा आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षण संदर्भात आंदोलनं चालू आहेत.
हां
जरांगे पाटील आणि हाके साहेब हे ते त्याच्या परीनं आंदोलन करत आहेत.
हां
तुमचा एक चेहरा जर पाहिला तर एक जरांगे पाटलासारखा दिसतो आणि आपल्या परिसरामध्ये मेहकर तालुक्यामध्ये किंवा तुमच्या इकडं मित्रमंडळीमध्ये तुम्हाला जरांगे पाटीलच म्हणतात.
हां हां हां
तर त्या आरक्षणाबद्दल तुम्ही काही बोलणार का?
हो सर, मी असं बोलणार की जे आरक्षणचं चालू आहे हे जरांगे पाटलाने आरक्षण घ्यावे ही माझी काही अडचण नाही, पण ओबीसींना धक्का लागता जरांगे पाटलाने आरक्षण घ्यावे आणि सरकारने त्यांना द्यावे, याचं ना ओबीसी धक्का लागता.
हं. हं. बर बर बर. काय नाव तुमचं?
दत्ता ठोकरे, साबरा.
बरं, राहणार? काय अडचण आहे तुमची?
अडचण म्हणजे यांनी जे सांगितलं की बा साबरा गावात रायमुलकर साहेबाचे निधी आला आला.
हं, हं,
आता एक आमचा याच्या शेतातून जो रस्ता गेला तोच रस्ता समोर जोड रस्ता गौंडळ्याला गेला, तो रस्ता एका व्यक्तीनं खोदून टाकला.
हं. बर. हं.
खोदून टाकल्यानंतर आता आज आम्हाला आजच माल आणायचा असला घरी तर आमची अडचण आहे, आणताच येत नाही.
आणायचं, हो, शेतातलं माल आणायचं. माल आणता येत नाही तुम्हाला रस्ता खोदल्यामुळं. बर.
आता दुसरा मुद्दा याने जो घेतला की बा
नाही, त्याचा मुद्दा जाऊ द्या, तुम्ही सांगा ना काय तुमची अडचण येते, त्यांचं जाऊ द्या.
तुमचा मुद्दा सांगा ना.
हां, तर त्या रस्त्याची ताबडतोब दखल घ्यायला पाहिजे,
रस्ता दुरुस्त करा आणि शेतकऱ्यांना माल घरी आणता आला पाहिजे बा, अशा अधिकाऱ्यांना किंवा आमदार साहेबांनी व्यवस्था लावून द्यावा.
माल आणू द्या. तो रस्ता आता त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की तो रस्ता तिथून नाही, ठीक आहे बा, तिथून नसेल तर जिथून असेल तिथून आम्हाला द्या, पण तो रस्ता तर ओके करावता आहे ना.
बर,
म्हणजे खोदूनच टाकला तर आज आता शेतात जाणं कठीण झालं.
ठीक आहे, काय अडचण नाही. बस. काय नाव तुमचं?
मोहन दांदडे.
बर, काय म्हणू शकता तुम्ही निवडणुकीबद्दल?
निवडणुकीबद्दल सांगायचे झाले तर आता तसं वातावरण चांगलंच आहे आमच्या इकडं
बर
रायमुलकर साहेबाविषयी, कारण की ते स्थायिक आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले, विदर्भातले असल्यामुळे कामे व्यवस्थित करतात व आता पण आता असत्या अडचणी येतात थोड्याफार की जे हा पण ते कसं तेवढे जे अडचणी आल्या तेवढ्याकडं खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी लक्ष द्यावं आणि त्या अडचणी सॉल्व्ह करावं, अशी निवेदनाची अपेक्षा असे आमच्या शेतकऱ्यांना.
बर हम्म. विरोधी पक्ष म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप होणारच आहे समजा. बर बर म्हणजे रायमुलकर साहेबांसाठी सध्या वातावरण व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव उमेश गजानन टोकरे.
बर, काय सांगू शकता निवडणुकीबद्दल?
मी निवडणुकीबद्दल सर असं सांगू शकतो कारण की हा वारंवार हा ही जागा आहे शिवसेनेची.
हो.
वारंवार म्हणजे हा जो बालकिल्ला बनलेला आहे बुलढाणा जिल्ह्यातला, तर मेहकर तालुक्यामधून बनलेला आहे शिवसेनेचा. त्यामुळे ही जागा अशी आहे, ही ही केवळ शिंदे गटाकरता ठराविक राहणार आहे.
बर.
आणि दुसरं म्हणायचं एक म्हणजे जे आमदार साहेबांनी जे काही जे प्रयत्न केले तर ते भरपूर काही प्रयत्न केलेले आहे आमच्या गावाकरता.
हम्म. बर बर नाही, तुमच्या गावात केले पण बाकी गावात बी तुम्हाला असं वाटतंय का की बा चर्चा चर्चा कानावर येत असेल की तुम्ही हिंडता फिरता नातेवाईक सोयरे धारे मंडळी, बाकी गावात बी त्यांनी विकास केला का?
हो, आजोबा सर्वीकडे दिलेली आहे. हो, बाकी गावात पण केलेला आहे त्यांनी.
शंभर टक्के त्यांचे की बा वातावरण चांगलं आहे समजा ते.
हो, शंभर टक्के त्यांचं वातावरण आहे.
बर.
पण एक मला असं म्हणायचं सर की हा जो नितीन गडकरीने समृद्धी महामार्ग केला तर हा केल्यानंतर यांनी जे एक जागोजागी जे पूल टाकले तर या पुलामध्ये एवढा शेतकऱ्यांना त्रास आहे, म्हणजे आम्हाला जे शेतात जायचं आहे तर जे टोंगळीतक्या पाण्यातून जावं लागते.
हम्म. हो हो. हम्म हम्म.
तुम्ही थोड्या वेळ त्याचे फोटो घेऊन टाका, कारण की आम्ही वारंवार त्याची मागणी करून दुरुस्त करा, हे करा, ते करा, त्यांनी काही केलेलं नाही आतापर्यंत, ते करा, त्यांनी काही केलेलं नाही आतापर्यंत.
हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाच्या साईडला त्यांनी जो चौदा फूट रस्ता सोडलेला आहे आम्हाला शेतात जाणार शेतात जाण्यासाठी, तो त्या रस्ता काही आम्हाला ते आतापर्यंत दिलेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं काम आज अपूर्णच आहे.
म्हणजे शासनानं हम्म.
शेतकऱ्यांना मोठ्या शासनाचा असा आहे, शेतकऱ्यांना एवढा काही त्रास सहन करून स्वतःच्या शेतात जावं करता, कारण की आज रोजी आम्हाला जायचं असलं शेतात तर शेतात जाण्याकरता बिन रस्ता नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तुम्ही सर बा येतो बघून घ्या साईडला, शेतरस्ता त्यांनी काढून दिलेला नाही.
म्हणजे समजा की बा हम्म. बर बर
आणि त्यांनी जोपर्यंत शेतरस्ता होत नाही, समृद्धी मार्ग होत नाही, तोपर्यंत त्यांनी आम्हाला भरपूर आश्वासन दिले, तुम्हाला इथून मी डांबरीकरण करून देऊ, त्यानंतर तुम्हाला तुमचा हाल स्पेशल हद्दाचा रस्ता करून देऊ.
बर. हम्म. हम्म.
त्यानंतर आता काय दुर्लक्ष करत आहे.
बर, काय नाव तुमचं?
राजू भागवत जाधव.
बर, काय सांगू शकता तुम्ही?
सर, आमच्या भागामध्ये रायमुलकर साहेब एक असे की आमचा एक आदर्श नेताच आहे, परंतु त्यांनी या कामामध्ये लक्ष घालावे आम्ही हीच अपेक्षा आहे.
बर बर बर. त्यांच्याबद्दल काय वातावरण आहे?
नाही, चांगलंच आहे ना.
चांगलंच आहे ना?
हो.
हे आपल्यासोबत होती साबरा येथील शेतकरी मंडळी. समृद्धी महामार्ग शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांचं काहीतरी चांगलं व्हावं, शेतकऱ्यांचा माल मुंबईपर्यंत मोठ्या बाजारामध्ये जावा, शेतकऱ्यांचं भलं व्हावं, यासाठी समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला आहे.
नाही, मला एक बोलायचं होतं.
ही बाब जरी चांगली असली तरी या समृद्धीचं काम होत असताना अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. याचा परिणाम शेतकऱ्यावर होत आहे, त्यांच्या पिकावर होत आहे, शेतामध्ये जाता येत नाही, माल आणता येत नाही आणि वाहनांना सुद्धा घेऊन जाता येत नाही. त्यामुळे केवळ समृद्धी मार्ग काम झालं म्हणजे शेतकऱ्यांकडे वाऱ्यावर सोडायचं का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. कोट्यावधी लो रुपये या रो- रोडच्या कामावर खर्च झालेले आहेत. म्हणजे त्याच्या बाजूची जी शेती आहे त्या शेतीचं भयानकपणे नुकसान दरवर्षी पावसाळ्यामध्ये होत आहे. तरी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी मेहकर म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधील जेवढा समृद्धी मार्ग गेलेला आहे त्याची डबल पाहणी करून कोणत्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी आहेत त्यांची एक वेळ बैठक घेऊन अधिकाऱ्यांची
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.